नमस्कार, मी गिरीश स्वामी तुमचं आजच्या भागात मनापासून स्वागत करतो. एका वधूचा बायोडाटा आहे, नेहमीप्रमाणेच आहे. बायोडाटाला सुरुवात करण्या अगोदर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप महत्त्वाचं चॅनल आहे. तुम्हाला माहिती आहे की आपण बऱ्याच वर्षापासून हे चॅनल चालवतोय आणि शंभर टक्के खात्रीशीर चॅनल आहे, त्याच्यामुळे सबस्क्राईब करणं खूप आवश्यक आहे. बघा, बायोडाटाला सुरुवात करण्या अगोदर एक महत्वाची सूचना तुम्हाला या ठिकाणी मला द्यायची, ती म्हणजे अशी की अशामध्ये बरेच लोक आपल्या केंद्राला भेटी देत आहेत, गुगलला आपल्या केंद्राचं नाव सर्च करतायत, त्या ठिकाणी त्यांना पत्ता मिळतो, त्या पत्त्यावर डायरेक्टली भेट देतात आपल्या केंद्राला आणि या ठिकाणी येऊन त्यांना केंद्राबद्दल एक तर काही माहिती नसते आणि त्या ठिकाणी येऊन ते प्रश्न विचारतात या ठिकाणी येऊन. तर मला तुम्हाला स्ट्रिक्टली असं सांगायचंय, तर तसं अजिबात करू नका. आधी केंद्राबद्दल संपूर्ण माहिती घ्या, तुमचा बायोडाटा फोटो केंद्रामध्ये आधी पाठवा, त्यानंतर आमच्याकडून तुम्हाला माहिती येईल, डिटेल्स येतील, ते सर्व वाचा आणि त्यानंतरच केंद्राला भेट द्या. केंद्रामधून तुम्हाला पत्ता सुद्धा पाठवण्यात येईल. घाई करू नका, डायरेक्टली गुगलला सर्च करून डायरेक्टली केंद्राला भेट देऊ नका, असं तुम्हाला या ठिकाणी मला म्हणायचं बरं का. त्याच्यामुळं अजिबात डायरेक्टली येऊ नका. डायरेक्टली आलात तर तुम्हाला अजिबात माहिती दिली जाणार नाही, हे लक्षात घ्या, हे खूप महत्वाचं आहे. तर प्लीज असं करू नका. बायोडाटा आणि फोटो पाठवणं आवश्यक आहे, हे अगोदर पण मी तुम्हाला सांगितलं होतं, परत एकदा मी तुम्हाला सांगतोय, स्ट्रिक्टली बायोडाटा फोटो पाठवा. नंबर तुम्हाला माहिती आहे, नंबर स्क्रीनवरती डिस्प्ले होतच असतील, नक्की तुमचा फोटो बायोडाटा पाठवा. तर आता डायरेक्टली वधूचा मी बायोडाटा वाचतो, लिहून घ्यायचा आहे तुम्हाला. बघा, या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा सुनीता सोनवणे, जन्मतारीख बावीस सात एकोणीसशे सत्याऐंशी आहे, जात हिंदू चांभार आहे, उंची पाच फूट दोन इंच आहे, रंग गोरा आहे. वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू सध्या घटस्फोटीत आहेत आणि यांचं शिक्षण आठवी आहे, म्हणजे अतिशय कमी शिक्षित वधू आहेत, हे लक्षात घ्या. नोकरी बघा, ते खाजगी काम करतात. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा, त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना आई नाहीये, वडील आहेत, दोन बहिणी आहेत. पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर ठाणे जिल्ह्यातील आहेत. बघा, वधूच्या अपेक्षा नक्की लिहून घ्या. बघा, वधूला निर्व्यसनी वर पाहिजे, वराला स्वतःचं घर पाहिजे, नोकरी करणारा वर पाहिजे, हे महत्वाचं आहे बरं का. वराला अपत्य जर असेल तर वधूची स्वीकारण्याची तयारी आहे, पण वराच्या अपत्याने तिचा स्वीकार करावा असं वधूचं म्हणणं आहे. ऍक्च्युली वधूचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे वधूला अपत्य होणार नाही, हे या ठिकाणी लिहून घ्या, महत्वाचा मुद्दा आहे. फक्त मुंबई शहरातीलच वर त्यांना पाहिजे, हे महत्वाचं आहे. आणि वधूला जातीबंधन नाहीये, म्हणजे वधूला कुठल्याही जातीमधील वर पाहिजे, काहीच प्रॉब्लेम नाहीये, लक्षात घ्या. म्हणजे आंतरजातीय स्थळ आहे थोडक्यात हे. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि ही झाली संपूर्ण वधूची माहिती. आवडली असेल तर तुम्हाला माहिती काय करायचंय, जास्तीत जास्त या बायोडाटाला शेअर करा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तुमच्या सोशल मीडिया ग्रुपमध्ये नक्की या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतर लोकांना पण याबद्दल माहिती होईल. ठीक आहे, तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये मी थांबतो. भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.